मित्रांनो, दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस दरम्यान या आठ राशींच्या आयुष्यात भाग्यवान होण्याचा योग आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं की या काळात या आठ राशींना खूप मोठा योग तयार होतोय. या आठ राशींवर माता लक्ष्मीची कृपा निघणार आहे आणि ही राशीचे लोक आनंदाने नटून राहतील. या आठ राशींमध्ये राजयोग तयार होताना दिसतोय. दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीसपर्यंत आनंदाचं वातावरण राहील. माता लक्ष्मीची कृपा सतत मिळेल. जीवनातील दुःख आणि संकट दूर होतील. त्यामुळे प्रिय मित्रांनो, तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ खास या आठ राशींच्या लोकांसाठी बनवलेला आहे. मित्रांनो, सांगू इच्छिते की ज्योतिषशास्त्रानुसार शास्त्रानुसार ग्रह ठरलेल्या अंतरावर गोचर करतात आणि त्याचा परिणाम मानव जीवनावर होतो. पृथ्वीवर न्यायप्रिय दाता शनिदेव तीस महिन्यात एक राशीतून दुसऱ्या राशीत जातो. समृद्धी आणि प्रगती देणारा गुरु बृहस्पती तेरा महिन्यात राशी बदलतो. ज्योतिषशास्त्रानुसार मनुष्याच्या जीवनातील ग्रहांची गती ठरलेली असते. जर तुमचा शुभ ग्रह उच्च दृष्टीत असेल तर तुमच्या जीवनात सुधारणा होते, पण जर तुमच्या कुंडलीतील दुष्ट ग्रह दृष्टीत असतील तर सतत अडचणी येतात. त्यामुळे योग्य ग्रहांची शुभदृष्टी तुमच्या कुंडलीत शुभयोग तयार करते आणि तुमचं नशीब बदलतं. प्रत्येक माणूस नेहमीच आपलं भविष्य जाणून घेऊ इच्छितो. मी खूप उत्सुक आहे तुम्हाला सांगायला की वर्ष दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस या काळात राशींच्या बदलामुळे खास योग तयार होणार आहे, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. पण दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस दरम्यान आठ राशींसाठी हा काळ फार शुभ राहणार आहे. दोन हजार सव्वीसपर्यंत या राशीच्या जातकांसाठी विशेष शुभ योग तयार होईल आणि तो दोन हजार तीसपर्यंत टिकून राहील. या काळात काही अडचणी आल्या तरी त्या राजयोगामुळे सोडवता येतील. चला तर मग पाहूया भाग्यवान राशींबद्दल. नंबर एक, वृषभ राशी. दोन हजार सव्वीसमधल्या मार्चपासून तुम्हाला हरवलेलं मान सन्मान पुन्हा मिळणार आहे. वर्ष दोन हजार तीसपर्यंत तुमचं सगळं काही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. काही मोठे काम नक्की करा या वर्षात. जर तुमच्यावर शनी महादशा चालून आलेली असेल किंवा तुमच्या कुंडलीत शनिदेव कुंभ किंवा मीन राशीत विराजमान असेल तर तुम्हाला विशेष फायदा होईल, कारण तुमच्या कर्मभाग्याचे स्वामी शनिदेव आहेत. वृषभ राशींच्या लोकांसाठी दोन हजार अठ्ठावीसच्या सुरुवातीपासूनच काही खास घडणार आहे. माहीत आहे, गुरूंच्या आशीर्वादाने धनलाभ होतो आणि प्रगतीसाठी योग तयार होतात. पण वर्ष दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार तीसमध्ये थोडे कष्ट होऊ शकतात तुम्हाला. या काळात आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. मोठा आर्थिक तोटा होण्याची शक्यता देखील आहे आणि लोक धोका देऊ शकतात. भाग्याची साथ कमी मिळेल, मेहनत कमी कमी फळाल फळेल, कारण शनिदेव नीच अवस्थेत असतील. रोग आणि शत्रू यांचाही त्रास होऊ शकतो. आरोग्यावर आणि कुटुंबावर खर्च तुमचा वाढू शकतो.
दुसरी रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी हे वर्ष दोन हजार या वर्षीच्या काळामध्ये दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीसमध्ये राजयोग निर्माण होईल. ग्रहांच्या हालचालीमुळे या राशीतील लोकांच्या आयुष्यात महत्त्वपूर्ण बदल होतील. हा काळ अत्यंत शुभ असेल. या राशीच्या लोकांना येत्या काळात व्यवसायात फायदा होणार नाही, पण धन मिळवण्यासाठी नवे मार्ग नक्कीच उघडतील. जे लोक नोकरी करतात त्यांना पदोन्नती आणि वेतनवाढ होण्याची पूर्ण शक्यता आहे. यामुळे तुमचं जीवन बदललेलं तुम्हाला दिसून येईल आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुमच्या घरात आणि कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण होईल. जे लोकांना मुलं होण्याची इच्छा आहे त्यांना संतान प्राप्ती संतान प्राप्तीचं सुख मिळेल. आनंद आणि उत्साह वाढेल आणि तुमचं मेहनत नक्कीच फळाला येईल. सिंह राशीच्या लोकांचं भाग्य वर्ष दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस दरम्यान उजळून नक्कीच निघेल. आता क्रमांक तीन म्हणजे तिसरी राशी आहे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांच्या बाबतीत सांगायचं झालं तर वर्ष दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस दरम्यान हे लोक अत्यंत भाग्यशाली ठरतील. विशेषतः जे लोक नोकरी करतात त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी तुमच्या पदोन्नतीसाठी, प्रगतीसाठी आणि उत्तम योगासाठी हा काळ, ही चार ते पाच वर्ष ही खूप शुभ आहेत. याशिवाय व्यवसायातही नक्कीच फायदा होईल. तुम्हाला काही खास किंवा महागडी भेटवस्तू मिळण्याची शक्यता नक्कीच आहे. व्यापारातही नफा होणार हे चांगले संकेत तुम्हाला या वर्षामध्ये पाहायला मिळतील. आता बघूया तुमची राशी कन्या. पुढची राशी आहे कन्या. कन्या राशी ज्याची संख्या चार आहे. कन्या राशीच्या लोकांना दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस या काळात मोठं यश मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना आर्थिक मदतही मिळू शकते. जर तुम्ही नोकरी किंवा व्यवसाय करत असाल तर पदोन्नतीसाठी आणि धनयोगासाठी उत्तम योग तयार होत आहेत. तुम्ही मेहनत घेत असाल तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल. त्यामुळे पुढे जा आणि मनोबल ठेवा. तुमचा प्रयत्न नक्कीच रंगेल आहे. नंबर पाच राशीच्या लोकांना या वर्षी खूप आनंद आणि चांगल्या गृहस्थितीमुळे आयुष्यात बदल अनुभवायला मिळणार आहेत. खास करून जे लोक नोकरी शोधत आहेत त्यांना नक्की नोकरी चांगली मिळेल आणि तसेच जमीन जायदाद संबंधित कामातही यश मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. दोन हजार तीसपर्यंत या राशीच्या लोकांचं नशीब चांगल्या उंचीवर राहणार आहे. तर पुढे नंबर सहा, सहावी रास आहे वृश्चिक रास. या राशींच्या लोकांसाठी वर्ष दोन हजार सव्वीस थोडं कष्टदायक आणि मेहनतीचं ठरणार आहे.
पण जे जितक्या प्रयत्नाने काम करतील ते तितकंच यश मिळवतील. दोन हजार सव्वीसपासून ते दोन हजार तीसपर्यंत महिन्या महिन्याला प्रगती होत राहील. दोन हजार सव्वीसमध्ये थोडा सामना करावा लागेल, पण त्यातून पुढे नक्कीच चांगलं फळ त्यांना मिळणार आहे. ही सहज दिसणारी एकता प्रत्येक क्षेत्रात मिळवेल. जे लोक नोकरी शोधत आहेत त्यांना नोकरी मिळेल. आर्थिक उत्तम आर्थिक लाभ होईल. एक सांगायचं म्हणजे दोन हजार तीसपर्यंत तुम्ही अजिंक्य राहाल. धनुराशीच्या लोकांसाठी वर्ष दोन हजार सव्वीस अतिशय भाग्यशाली ठरेल. जरी कठीण परिस्थिती आली तरी तुम्ही तुमचा झेंडा उंच ठेवाल. संततीसंबंधी शुभ परिणाम होतील. आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष सकारात्मक राहील. गुरु ग्रहाच्या राशी परिवर्तनामुळे तुमचा मनोबल, आत्मविश्वास आणि काम करण्याची क्षमता वाढेल. तुम्ही मेहनत करून यशस्वी व्हाल. दोन हजार सव्वीसपासून धनु राशीच्या लोकांसाठी खास काळ सुरू होईल, जो दोन हजार तीसपर्यंत अतिशय मजबूत स्थितीपर्यंत पोहोचेल. या काळातील राशीतील लोकांचं आयुष्य आनंदाने भरलेलं असेल. या जातकांना नक्कीच धनप्राप्ती होईल. सरकारी नोकरी मिळण्याची योग्यता आहे. नंबर आठवी रास आहे मकर रास. मकर राशीसाठी हे दोन हजार सव्वीस वर्ष भाग्यशाली वर्ष ठरू शकतं. जे लोक अडचणींनी त्रस्त असतील त्यांचे संकट दूर होतील. मकर राशीसाठी शनीचा साडेसात टप्पा सुरू होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार सव्वीस हे तुमच्यासाठी खूप शुभ वर्ष आहे. मकर राशीच्या लोकांना धनलाभ होण्याची शक्यता आहे. व्यापार व्यवसायात वाढ होईल. जे लोक नोकरी करतात त्यांना पदोन्नतीचा योग आहे. जे लोक परदेशात नोकरी किंवा शिक्षणासाठी जाण्याची इच्छा ठेवतात त्यांना संधी योग्य मिळेल. या राशीतील लोकांचं उत्पन्न वाढेल आणि व्यवहारात अधिक नफा होण्याची शक्यता आहे. मी तुम्ही तुमचे सगळे काम यशस्वीपणे पार पाडाल. दोन हजार सव्वीसमध्ये परिस्थिती बदलून फरशावर नेईल. तुमचं भरपूर धनप्राप्ती होईल. सर्वत्र विजय मिळेल. या कामात जे कोणते काम कर करत असतील त्या कामात, नोकरीत किंवा व्यवसायात तुमची प्रगती आणि धनवाढ नक्की होईल. एक सांगते मित्रांनो, दोन हजार तीसपर्यंत तुम्हाला कुणीही हरवू शकणार नाही. तर मग मित्रांनो, ह्या होत्या त्या आठ राशी ज्यांच्या राशींच्या योगामध्ये राजयोग असण्याची शक्यता नक्कीच आहे. तर मग मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय महालक्ष्मी असं जरूर लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.